एम न्यूज, आपला Mawal, बातमी मागची बातमी.
Mawal तालुका भाजपच्या वतीने शासकीय विश्रामगृह वडगांव मावळ येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी Mawal विधानसभा प्रमुख रवींद्र आप्पा भेगडे तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. Annabhau sahte यांच्या प्रतिमेस अभिवादन करून भेगडे यांनी उपस्थित बांधवांना संबोधित केले. यावेळी विधान परिषदेचे आमदार अमितजी गोरखे, मातंग समाज परिषद संस्थापक अध्यक्ष डॉक्टर धनंजय भिसे, सहाय्यक निवडणूक अधिकारी विनोद कोतकर, पंढरीनाथ आगळमे, जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष संजय शेंडगे, चिखलसे गावचे सरपंच सचिन काजळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपला Mawal न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.